Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपल्याला पाहायला मिळालं की आई गणपतीनिमित्त काव्या आणि नंदिनीची मंगलागौर करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहे आणि हे जेव्हा ती त्या दोघींना सांगते तेव्हा त्या दोघी पण शॉक होतात. तर दुसरीकडे आत्याबाई आणि रम्याची शिक्षा चालू आहे आणि आत्ती किचनमध्ये कांदा कापताना तिच्या डोळ्यातून पाणी येते. त्याचवेळी आई तिला म्हणते की आतापासून तुम्ही सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी काढले आहे, तर आता देवाने तुमच्या डोळ्यात पाणी आणले आहे. तर दुसरीकडे रम्या किचनच्या फरशा साफ करत आहे. त्याचवेळी काव्या तिथे येते आणि म्हणते की अगं रम्या लवकर आवर, तुला अजून माझ्या नंदिनीताईच्या सगळ्यांच्या रूमच्या फरशा पण साफ करायच्या आहेत. त्यावर रम्या म्हणते की हे सगळे काम मी एकटीने करायचे आहे. त्यानंतर काव्या म्हणते की हो, तुझ्या या काळ्या पायाचे ठसे पूर्ण घरात उठले आहेत आणि तेच तुला आता धुवून काढायचे आहेत. तर बघूया आता आत्याबाई आणि रम्या कोणता नवीन प्लॅन करतात नंदिनी आणि काव्याचा बदला घेण्यासाठी. तर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला या मालिकेचा पूर्ण एपिसोड बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.